नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आपण परत एकदा अकोला येथील सर्व पिकांचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिले पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे 2700 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3400 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2425 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2350 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहे 5100 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 5800 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे हरभरा काबुली. कमीत कमी दर आहे 5600 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 6600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 6200 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे तूर. कमीत कमी दर आहे 9800 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 11,718 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 10,550 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहे 4155 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 4475 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4330 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे कांदा. कमीत कमी दर आहे 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 1600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे लसूण. कमीत कमी दर आहे 9000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 14,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 12,000 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे मिरची. कमीत कमी दर आहे 18,000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 22,000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 20,000 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील पीक आहे बटाटा. कमीत कमी दर आहे 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह अकोला येथील काही पिकांचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर.